वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेचं निवेदन करावं आमची आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जळांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता ते बसलेले उपोषण ह्याला असताना इग्नोर करण्याचा निर्णय घेतला आहे असं त्या ठिकाणी दिसतंय कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे पक्षाच्या वतीने आम्ही असणारा भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही ते जर जा झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे बोलवतील की न बोलवतील हे सांगत सांगता येत नाही परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी आता हे फसवं राजकारण चाललं आहे काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असणारा थेट जदरंगी पाटील यांना निरोप पाठवलेला आहे मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही त्यांनी इंडिपेंडेंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात किंवा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही यासाठी आम्ही असणारा सूचना पाठवलेली आहे त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी ते निवडून येतील याची ये आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल तो, सु, तो त्यांनी असा करावा अशी आम आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत आपण आता विचारा तुमचा पाठिंबा असणार बोलायला जाणार म्हटल्यानंतर तो, तो ग्रहितच आहे कॅबिनेट होणार आहे तुम्ही असं की आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि सोळा तारखेला अधिवेशन अपेक्षित ते तारखेला होणार आहे त्याच्यामुळे गेल्या वेळेस ज्यावेळेस महिन्याभरपूर्वी उपोषण झालं त्यावेळेस सरकार सिरियसली घेत होतं आता सिरियसली घेत नाही असं तुम्हाला म्हणायचं हो का आता सिरियसली सरकार घेत नाही असं माझं एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेला दिसते असं मला त्या ठिकाणी वाटतंय तेव्हा इशू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला जी आर काढला आपण पाहिला गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत लोकसभा निवडून गेली नि निघून गेली तर मग या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल आणि गेल्या ऐंशीपासून जो ले ले। निवन्न हा जो प्रश्न आयरनीवरती येतो आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेलं आहे पुन्हा ते असणारं वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या किंवा आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतो आहे हा प्रश्न पुन्हा डावलला जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जनांगी पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभे आपली उमेदवारी जाहीर करावी आला की आम्ही सांगतो आपल्याला अजून आलेलं नाही निवडणूक लढवावी असं आपण म्हणतोय मराठा सगळा वाद जे काही लीडर्स आहेत ते आता स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म होणाऱ्या पत्रकार मधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस आयड अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते त्याचं आम्ही स्वागत करतो विनंती कोणाला ते माझं म्हणणं आहे ओबीसीचं असणार राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या त्यांचं धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता येते त्याचं आम्ही स्वागत करतो जागा वाटपाय वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे म्हणजे की चाळीस जागेच आमचं सेटलमेंट झालेलं आहे आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये घेऊ करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे दुसरं ज्यावेळेस आमच्याशी असणाऱ्या अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असणारा समझोता करू त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती कोणाच ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा ज्याच्यावरती दोन तीन चार असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व करावं आणि जे रिझॉल्व होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना सर्व त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची त्याची आम्ही वाट बघतो बैठकीत असं म्हणाले उद्धव ठाकरे होत मात्र काँग्रेस सोबत युती संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही जेव्हा रमेश चेन्नीथल हे महाराष्ट्रात येतील तेव्हा काँग्रेस संदर्भात चर्चा आम्ही करू तर दोन वेळा रमेश रमेश चेन्नीथल हे महाराष्ट्रात आले मुंबईत आले तुमची काही चर्चा झालेली आहे का युती संदर्भात नाही माझी त्यांच्याबरोबर काहीही चर्चा नाही आणि आमची असणारी चर्चा जी आहे ते डॉक्टर दैरेवान फुंडकर आणि त्यांची टीम जी आहे ती करते त्यांनी जे काही आम्हाला सर फीडबॅक दिले की ही हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे ते इंटरनल चर्चेमध्ये निर्णय घेणार आहेत माझं टेलिफोन वरन त्यावेळेस त्याच्यानंतर नाही झालेलं की इंडिया की काँग्रेस पक्ष असेल इतर पा पोलिटिकल पार्टीज आहेत कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही पण पॉलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समजोता करते करण्या करू इच्छी मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की आम यांच्याबरोबर आपण करू नये माझं म्हणणं असं आहे की तिथं त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यादा हा निर्णय का घेतोय तो, तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं ता असणारं डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझौता करण्यासाठी आमची ओपन भूमिका होती त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते, ते होते की ते म्हणत होते काढण्याची गरज आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच्यापैकी काही जण जे आहेत ते पीच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय तर पीने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचा सुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा हा महत्वाचा आहे भाजपमध्ये हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जण जातील असं माझं सर म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली मोदींना ज्याना ज्याना नाचवायचं आहे एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते बी जे पीमध्ये मध्ये सहसा सरळ निघून जातील सुरू आहे मला माहित नाही माझ्याशी कोणी ह्या गोष्टी शेअर केलेल्या नाही नाही आता मी मी ज्योतिषी अजून झालेलो नाही तर तुम्ही महाविकास आघाडीच बैठक देखील केली अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा साथ सोडलेला आहे पक्षाच जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत म्हणजे सरळ आरोप जो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे तुम्हाला काय वाटत की त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का कारण का ती मोठे चेहरे गेलेले आहेत आता काँग्रेस पार्टीनेच याच्यावरती सर्व उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे इतर माझ्या उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला केलेलं आहे जनांजे पाटील यांनी काल वक्तव्य केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार असं ट्विट केलं आहे की त्यांची मरियादा जी आहेत ती ओलांडली आहे जर मोदी महाराष्ट्रात आले तर असल मराठा समाज का असो हे आम्ही जळंगे पाटील जना दाखवून देऊ नो कमेंट्स जरांगे पाटील दोबारा अंसन पर बैठे हैं उनकी दो मांगे थी एक कुणबी मांग थी और दूसरा जो था गरीब मराठा जो है उसको आरक्षण मिलना चाहिए ये जो आरक्षण मराठा आरक्षण की बात वहाँ पर थी सरकार ने अधूरी रखी थी और यही कहा कि एकनाथ शिंदे का जो कमीशन बैठा है उसके बाद में इसका फैसला लिया जाएगा और ये भी बताया गया था कि अधिवेशन जो है सरकार लेगी और उस पर निर्भय होगा और उस पर निर्णय होगा लेकिन अभी दिखाई दे रहा है कि शासन अधिवेशन इस इश्यू पर होगा या नहीं होगा इसकी कोई जानकारी नहीं है लेकिन मार्च के पहले हफ्ते में आचार संहिता लगने की उम्मीद है और उसके पहले महाराष्ट्र असेंबली बुलाना ज़रूरी है और बजट पेश करना ज़रूरी है ऐसा मैं मान के चलता हूँ वोटन अकाउंट लेना ज़रूरी है तो उसमें अगर ये ले रहे हैं तो मैं समझता हूँ कि उस पर कोई चर्चा नहीं होगी बातचीत नहीं होगी अनसन पर बैठे हुए जारांगे पाटिल इनकी तबीयत जो है वो पूरी तरह से बिगड़ चुकी है उनके नाक से खून बह रहा है ऐसा बताया जा रहा है हम लोग ने उनको पार्टी की तौर से एक संदेशा भेजा है कि एक पॉलिटिकल लड़ाई है <coughs> आप अपने शरीर से इसके साथ में लड़ रहे हो उसके साथ में बैठ के आपको पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और ये पॉलिटिकल लड़ाई आपको लड़नी है तो आपको इस लोकसभा में जालना की कॉन्स्टिट्यूंसी से कॉन्टेस्ट करना होगा और वो कॉन्टेस्ट जो है किसी पॉलिटिकल पार्टी से नहीं तो इंडिपेंडेंट आपको कॉन्टेस्ट करना होगा क्योंकि अगर आप किसी पोलिटिकल पार्टी के साथ जाते हो तो जिस तरह से दूसरे आमदारों का मुँह दबाया जाता है वैसे आपका भी आवाज़ दबाई जाएगी और आपको कहने का बात नहीं होगा हम लोग उम्मीद करते हैं कि जरांगे पाटिल जो है ये एक पॉलिटिकल इशू है इसको समझ में लेते हुए इलेक्शन के बारे में लड़ने के बारे में जो है वो भूमिका लेंगे और लोगों को बताएंगे, ऐसा हम लो, हम लोग उम्मीद करते हैं देखिए तो जब हमने जब हमने सुझाव भी दिया है तो इसका मतलब यही है कि हम उसको उनके साथ रहेंगे लेकिन उनसे यही कहेंगे कि ओबीसी का आरक्षण अलग होगा और मराठा समाज का आरक्षण आरक्षण जो है वो अलग होगा दोनों को मिक्स करने की कोई जरूरत नहीं है की मांग तो उनकी पूरी हो चुकी है मतलब जो तो पहले भी था वहाँ पर तो इसलिए उनका जो ये था कि रिश्तेदारों की बात वहाँ पर थी तो उस पर अभी तक सरकार ने कोई स्पष्टता नहीं दी है कि रिश्तेदारों का होगा या नहीं होगा थैंक यू मराठी था अपना था बोलते दे दे

जो इंडिविजुअल पॉलिटिकल पार्टीज़ है उनके साथ में बैठ के हमको जो सीट चाहिए उनसे हम लोग बातचीत करेंगे अगर उनका अगर समझौता नहीं हुआ है तो मैं समझ मैंने उनसे कहा कि आ, हर पार्टी की डिमांड जो है वो पूल करते हैं और पूल करने के बाद जो इंडिविजुअल सीट्स है उस पर फैसला हो जाएगा कि भैया ये सीटें उनको दी है जहाँ दो पार्टियाँ मांग कर रही है तीन पार्टियाँ मांग कर रही है चार पार्टियाँ मांग कर रही है जहाँ दो है वो दोनों बैठ के फैसला करे कि कौन छोड़ने के लिए तैयार कौन लड़ने के लिए तैयार है जो तीन है वो तीनों पार्टी तय कर ले जहाँ चार है वहाँ पर चार तय कर ले जहाँ पे डिसीजन नहीं होता है वो कमेटी बैठ के फैसला करेंगे अगर ये सिस्टम अगर अपनाते हैं तो मैंने उनसे कहा कि भैया समझौता जल्दी हो सकता है लेकिन लेट हो रहा आपको लगता है इसी वजह से नेता भी छोड़कर जा रहे हैं पार्टियों का नहीं नेता और सीट शेयरिंग का कोई संबंध नहीं जिनको जाना है वो तो जाएंगे ही क्योंकि उनको जेल से बचना है मैंने तो पहले कहा कि मोदी जी का फंडा एक ही है आप अगर हमारे पास आओ तो आप गंगा में धुले दु, हुए बन, बन जाओगे नहीं तो आप तिहार में दिखाई दोगे सब अभी सब एक खबर आई थी एनसीपी और कांग्रेस के मर्जर की हालांकि एनसीपी डिनाई कर चुकी है

का त्यांचा जो काही आक्षेप मला असताना दिसतोय की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातोय त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय म्हणजे मालूम नाही मुझे कोई पिटिशन की

आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते होत आहे महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे किंवा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं ते बदलावं लागतं फेकून द्यावं लागतं ये लोकसभा विधानसभा मध्य लोक लोका, नवीन पानी भरती अपेक्षा बता महाराष्ट्र में महाविकास के लिए बीजेपी को दे रही है देखिये बीजेपी की ये जो ऑफर है मैं ये मान के चलता हूँ कि 370 रद्द करने के बाद राम मंदिर का निर्माण करने के बाद कॉमन सिविल कोड की भाषा करने के बाद और कुछ उनके स्टेटों में लागू करने के बाद भी जब दूसरे पार्टियों को ख़त्म करने की बात होती है तो मैं ये समझता हूँ कि उनके पाँव के नीचे की मिट्टी खिसक गई है और उनको ये लगता है कि अपने को अगर बचना है कि दूसरे का मकान तोड़ दो उनका मकान टूट गया तो अपने अपना जो है वो साबुत रहेगा ऐसी उनकी राजनीति है इसलिए ये पूरी तरह से डर चुके हैं ऐसा मैं मान के चलता नेशनल प्रस्पेक्टिव में अगर टीएमसी खुद लड़ रही है कांग्रेस के बिना आम आदमी पार्टी पंजाब दिल्ली गोवा में अपने आप लड़ रही है इंडिया अलायंस के बिना आपको लगता है कि कहीं कही ना कहीं बीजेपी को हटाने का कार्यक्रम है वो ऑलमोस्ट पेपर पे समाप्त हो मेरे हिसाब से जो है वो जो इलेक्शंस हुए बंगाल में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई आज जो है पंजाब में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई बिहार में इलेक्शन्स हुए बीजेपी वहाँ पे सफाई हो गया तो ये उनका सफाया होते जा रहा है और आज जो है वो किसानों का आंदोलन दोबारा शुरुआत हो चुका है तो इसका मतलब ये हुआ कि इनका जो राम मंदिर का जो मामला था और ये कह रहे कि राम मंदिर के इशू पर हम लोग आएंगे किसानों <coughs> ने उस मामले को तो तहस नहस कर दिया और एम प्राइस का, का कानून बनाने की बात की है आभी तो ये बना भी नहीं सकते सिर्फ ऑर्डिनंस निकाल सकते हैं. थैंक यू चल अच्छा